नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC गट क 2023 लिपिक टंकलेखनची जी काही खूप मोठी ॲड आलेली होती, तर त्याच्या संदर्भात इतके महिने आता होत चालले, जवळपास 23 मध्ये आलेली हे ॲड, आता 25 लागून गेलेलं, आता 25 संपून जाईल काही दिवसात. तर अजूनही त्याची जी आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने निकाल लागलेला नाही आहे, उमेदवारांचं जे आहे जॉईनिंग झालेलं नाही आहे. तर त्या संदर्भात उमेदवारांकडून वारंवार मागणी केली जात होती, विविध लोकप्रतिनिधींना हे उमेदवार भेटलेले होते. त्याच्यानंतर आयोगावर कुठेतरी थोडा दबाव आला आणि आयोगाने निकाल कधी लागेल याबाबत आपली स्पष्टता जी आहे तर ती दिलेली आहे. 11 एप्रिल 2025 रोजी आयोगाकडून आलेलं हे प्रसिद्धी पत्रक आहे, बघूया काय म्हटलेलं आहे. विषय आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य 2023 लिपिक टंकलेखन संवर्ग निकालाच्या सद्यस्थितीबाबत. सध्यामध्ये त्यांचे निकाल लावण्यामध्ये काय प्रॉब्लेम येत आहे बघा. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 ही एक्झाम, याच्यापैकी लिपिक टंकलेखन या संवर्गाची ही सर्वसाधारण यादी आहे, ज्याला आपण म्हणतो GML general merit list, तर ही आलेली होती 11 फेब्रुवारी 2025 ला. आणि या दिवशी लय लोकांनी गुलाल वगैरे उधळला, फार सेलिब्रेशन केलं, महसूल सहाय्यक नावाने स्टेटस ठेवले चांगले आणि सिलेक्टही झाले गावागावात. पण आता गावचेच लोक विचारायला लागलेत की अरे तुझं जॉईनिंग कधी आहे तुझं, आणि त्याचे मित्र विचारायला लागले तुझं निकालामध्ये कुठं नाव आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनाही फेस करावे लागू राहिले. 11 फेब्रुवारी 2025 ला हा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला होता. सदर गुणवत्ता यादी आधारे 21 फेब्रुवारी 2025, 1 एप्रिल 2025 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे नियुक्ती प्राधिकरण हे पसंतीक्रम मागवलेला होता. आता हा पसंतीक्रम मागवलेला होता. सदर संवर्गाच्या निकालाबाबत उमेदवारांकडून वारंवार विचारणा करण्यात येत आहे. विचारणा ऍक्च्युली आम्हाला करायलाच गरज नाही पडली पाहिजे उमेदवारांना, तुम्हीच निकाल जो आहे तर तो लवकर लावून दिला पाहिजे. त्याच अनुसरून स्पष्ट करण्यात येते की प्रस्तुत संवर्गाची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्याची कारवाई अंतिम टप्प्यात आहे. काय अंतिम टप्प्यात आहे म्हणजे एकदम भारी उत्तर आहे त्यांचं. पदांची संख्या, आरक्षण, अर्हता इत्यादी बाबी विचारात घेऊन पडताळणी करून प्रस्तुत संवर्गाची तात्पुरती निवड यादी पुढील आठवड्यात प्रसिद्ध करून उमेदवारांकडून बाहेर पडण्याचा विकल्प ऑप्टिंग आउट मागवण्याची कारवाई करण्यात येईल, याची संबंधित उमेदवारांनी जी आहे तर नोंद घ्यावी. म्हणजे आता बघा त्यांचं काय म्हणणं आहे की 11 एप्रिलला आलेलं आहे ना हे, 11 एप्रिलला म्हणजे आता काय तर 14 पासून नवीन वीक सुरू होतोय 14 एप्रिल पासून, तर 14ला तर सुट्टी राहील त्यांना. पुन्हा शुक्रवारी गुड फ्रायडे, मे बी ते गुड फ्रायडेची पण त्यांना सुट्टी राहू शकते. परत सोमवार जर तुमचा गेला त्याच्यानंतर शुक्रवार पण तुमचा गेला. उरलेले जे काही दिवस असतील तर मोस्ट प्रॉबेबली पुढची यादी ही शनिवारपर्यंत, शनिवारी लागून जाईल पुढच्या आठवड्यात, म्हणजे काय ते लगेच काय लावणार नाही, मे बी शनिवारीच ती लागू पण शकते. आता याच्यामध्ये ही जी यादी येईल ना मित्रांनो, याला म्हणतात ती तात्पुरती यादी. तात्पुरती यादी येईल ही. या तात्पुरती यादीनंतर तुम्हाला पर्याय दिला जाईल ऑप्टिंग आउटचा. ओके, ऑप्टिंग आउटचा पर्याय दिला जाईल आणि त्याच्यानंतर अंतिम यादी लागणार आहे. अंतिम फायनल यादी जी आहे तर ती लागणार आहे आणि ही यादी लवकरात लवकर लागणं फार गरजेचं आहे. प्रॉब्लेम काय मित्रांनो, तर आता थोडंसं ऑब्झर्वेशन केलं असेल बाहेर, आता थोडंसं तुम्ही बाहेरही बघत चला. प्रॉब्लेम काय झालेला आहे की BMC लिपिक याचा पण रिझल्ट लागलेला आहे. हा, जवळपास 1846 जागा होत्या पण 1825चाच रिझल्ट लागलेला आहे पुढे. आणि आपला हे लिपिक MPSCचं याला 7000 प्लस जागा म्हणतो. हे आणि हे या दोघांमध्ये खूप सारे उमेदवार कॉमन आहेत. तुम्ही बघा, तुम्ही एक फार चांगलं ऑब्झर्वेशन केलं असेल, तुमचे मित्र जे कोणी इथं सिलेक्टेड आहे ना, तो इथं पण सिलेक्टेड, बऱ्यापैकी इथं पण सिलेक्टेड. म्हणजे इथं काय होतंय मित्रांनो, याला इथं प्रॉब्लेम येतोय ना, ऍक्च्युली त्यांना मुंबईला जायचं पण नाही आहे, त्यांना करायचं हेच आहे, त्यांना MPSC मधलंच लिपिक घ्यायचंय. MPSC मधल्या लिपिकचा काही थारावारा दिसत नाही, म्हणून ते काय करणार आहेत आता हे जॉईन करणार आहेत. माझी खूप साऱ्या उमेदवारांची चर्चा झाली, त्यांच्याकडे डबल पोस्ट आहे. मी त्यांना विचारलं की अरे तुम्ही कोणती जॉईन करतात, ते म्हणे याचा काही खरं नाही, अजून 1-1.5 वर्ष काही येत नाही, आणखी जास्त वेळ लागेल, तेवढ्यात आम्ही आमचे घरचे दबाव टाकतायत कुठली तरी सरकारी नोकरी घे, म्हणून ते हे जॉईन करण्याच्या याच्यावर आहेत. म्हणून आयोगाने हा जर निकाल लावला ना, लवकरात लवकर त्यांना जॉईनिंग दिली तर काय होईल, ते मुलं लिपिक इकडचं लिपिक घेणार नाही BMCचं, आणि BMC मध्ये वेटिंग लिस्ट लागणार आहे. म्हणून जे काही उमेदवार खाली असतील, या रँकच्या खाली असतील, त्यांना नक्की फायदा होईल ना भविष्यात. म्हणजे याच्यामध्ये सर्व दारोमदार आहे ना MPSC आयोगावर आहे. MPSC आयोगाने जर याचा निकाल लवकर लावला असताना तर हे लोक आज सेवेत रुजू असते. मग हे लिपिक आणि हे लिपिक सारखं पद आहे ना, आणि ऍक्च्युली मुंबईमध्ये लोक जातच नाही, फार कमी लोकांना मुंबईमध्ये ड्युटी करायची हौस राहते. परंतु ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना वाटतं मला कुठलेही द्या, मुंबई द्या, पाकिस्तान द्या, कुठेही द्या, फक्त मला गव्हर्नमेंट जॉब द्या, असे काही मुलं राहतात, तर त्यांच्यासाठी ही चांगली संधी होती. या संधीमध्ये जर आपण 200, 300, 500 पोरं जरी पकडले ना की जे कॉमन निघतायत दोघीकडे, तर त्याचा खूप मोठा लॉस जो आहे तो होऊ शकतो. याच्यामुळेच लवकरात लवकर MPSC आयोगाने हा निकाल जाहीर करावा, ज्याच्या माध्यमातून BMC लिपिकवरचा ताणतणाव कमी होईल आणि भविष्यात ज्या काही लिपिकच्या जाहिराती आहेत, जसं की नवी मुंबईचा लिपिक आहे, बाकीच्या लिपिकच्या जाहिराती आहेत, तर ते हे लोक फॉर्मच भरणार नाही ना. हे फॉर्म कशाला भरतील, PSI, STI, SO, राज्यसेवेला, UPSC. कळालं का तुम्हाला? हे त्यांच्या लेवलच्या फॉर्म भरणारच नाही ना, म्हणजे तो विषयच मिटून जाईल. म्हणून जे आहे तर तो हाच पर्याय आहे की MPSC हा तात्पुरता यादी लवकर लावावी, लवकर ऑप्टिंग आउटचा कार्यक्रम करावा आणि त्याच्यानंतर BMCचे जे आहे तर ते पण उमेदवारांना जो आहे तर तो फायदा होऊ शकतो. आता BMC versus या MPSC लिपिक बाबत तुमचे काही मत आहे का, तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि याच्यावर कशा पद्धतीने सोल्युशन काढलं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त उमेदवारांना फायदा झाला पाहिजे. बघा, माझा तर काही हिड नाही, हेतू नाही, फक्त मी जे बघतो ना बाहेर आजूबाजूला की एक व्यक्ती दोन दोन पोस्ट घेऊन बसलेला आहे आणि एक व्यक्ती नाराज होऊन बसतो, सामाजिक दबाव त्याच्यावर येतो, तो मग तो की अरे मित्र मी तर 11-11 पर्यंत बसायचो, आता 4-5 वाजेपर्यंतच बसतो, तरी याचं सिलेक्शन दोन दोन ठिकाणी होऊन गेलं, माझं एकही ठिकाणी नाही झालं, माझं 2 मार्कांनी राहून गेलं, 3 मार्कांनी राहून गेलं. तर असे 2-3 मार्कवाले ना इथं सिलेक्ट होऊ शकतात, यांना नक्की संधी आहे इथं. हे लवकरात लवकर आयोगाने हे संवर्गनिहाय, प्राधिकरण निहाय जे काही सगळं काही असेल ना तर ते लवकरात लवकर लावून हे जे आहे तर ते मोकळं करून द्या उमेदवारांना. आणि भविष्यात अशाच पद्धतीच्या माहितीसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे चॅनल जरूर सबस्क्राईब केलं पाहिजे. जे कोणी उमेदवार MPSC गट क 2025 ची तयारी करत असतील तर तुमच्यासाठी आपण कंबाईनची बॅच आणलेली आहे, ऑनलाईन स्वरूपाची बॅच असणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषय जे आहे शिकवले जातील, पूर्व प्लस मुख्य. अधिक माहितीसाठी तुम्ही खाली जे आपले दिलेले नंबर्स आहेत तर त्यांना तुम्ही कॉल करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.